नमस्कार मित्रांनो, आज आपण रामचंद्र भोजने यांच्या घराकडे चाललो आहे, ज्यांना भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सन्मानित केलं प्रगतशील शेतकरी म्हणून. त्यांचा आत्ताच गौरव सोहळा दिल्लीत पार पडला आणि आज ते त्यांच्या घरी आले. आज एक त्यांच्या घरी एक धावती भेट दिली आहे. त्यांच्या घरी येऊन मी त्यांचा सत्कार समारंभ करणार आहे आणि त्यांच्याशी बातचीत करणार आहे. कोतुळ ते राष्ट्रपती भवन प्रवास कसा झाला आणि याच्यात तुमचं काय कार्य आहे त्याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. आता आपण त्यांच्या घराकडे निघालो आहे. हा, चला, नमस्कार. आता आपण रामचंद्र भोजने यांच्या घरी चाललोय. नमस्कार हो, रामचंद्र भोजने साहेब.
नमस्कार, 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 नमस्कार.
पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तर आज बघ आपण प्रगतिशील शेतकरी रामचंद्र भोजने यांच्या घरी आलो आहोत. म्हणजे सांगायचा विषय अभिमानाचे का आपल्या आदिवासी भागातील पहिलाच हा प्रगतिशील शेतकरी जे आता किती तारखेला कार्यक्रम झाला?
26 तारखेला.
हा, 26 तारखेला आपल्या 26 जानेवारीचे जे भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडमनी आपल्या भोजने साहेबांना आमंत्रित केलं होतं. त्यांच्याबरोबर ते तिथं त्यांनी सत्कार समारंभ केला. 2 दिवस राष्ट्रपती भवन थांबले आणि आपल्या ग्रामीण भागातील एक आदिवासी शेतकरी आज तिथपर्यंत गेला. म्हणजे माझ्या आदिवासी समाजासाठी, माझ्यासाठी आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे. का तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मी आपल्या अकोले तालुक्याच्या वतीने आणि माझ्या पठार भागाच्या वतीने आज रामचंद्र भोजने साहेबांचा मी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करत आहे.
इकडे.
तर आपल्या आदिवासी समाजासाठी खूप अभिमानाचे का राष्ट्रपती भवनापर्यंत पोहोचता येत नाही, पण हा एक सर्वसामान्य आपल्या अकोले तालुक्यातील आणि कोतुळ गावातील इथला एरिया काही कोतुळपाशी त्यांचे भोजने आपल्या आंबोळा जाताना रोडवर ते भोजने त्यांची वस्ती, त्या वस्तीवरती आज खास मला पेपरमध्ये बातमी कळाली.
कोतुळ.
आज तिथून मी पुण्यावरून आलो की माझ्या समाजाचा माणूस आज राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांचा सत्कार सन्मान. एक मलाही वाटलं की माझा एक छोटासा एक माझ्या कुटुंबातर्फे आणि अकोले तालुक्याच्या वतीने एक तुमचा सत्कार करावा. खास तुमच्यासाठी मी पुण्यावरून आणि जे तुमचं कार्य आहे, जे राष्ट्रपती दखल घेतली, तसंच मलाही असं आहे की आपल्या समाजासाठी तुम्ही बी इथं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं, एक चांगला प्रोजेक्ट तुम्ही या ठिकाणी राबवावं आणि असं मी एक तुम्हाला एक विनंती करतो. आणि माझ्या गावाच्या वतीने अकोले तालुक्याचे एक तुमचा एक सत्कार करतो, एक शाल श्रीफळ देऊन. ठीक आहे, आता आपण रामचंद्र भोजने साहेबांचा सत्कार केलेला आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण बसूया. तर त्यांचा एक प्रवास आपण जाणून घेणार आहोत.
कारण त्यांनी शेतीमध्ये काय प्रयोग केले आणि राष्ट्रपती च्या भवनपर्यंत कसा प्रवास झाला त्यांच्या तोंडूनच आपण ऐकून घेऊया. कारण राष्ट्रपती भवनपर्यंत जाणे आपल्या सर्वसामान्यांचं काम नाही. जे रामचंद्र भोजने साहेब त्या ठिकाणी गेले तर आपल्या आदिवासी समाजासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज कोतुळ परिसरामध्ये त्यांचा 30 तारखेला मोठा तुमच्या गावात सत्कार झाला.
हो,
मला साहेबांनी आमंत्रित केलं पण वेळेअभावी मी येऊ शकलो नाही. आज वेळ काढून त्यांच्या घरी येऊन त्यांचा सत्कार केला. आपण त्यांच्याशी बातचीत करू. पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन भोजने साहेब.
धन्यवाद.
बरं, तुमचा हा प्रवास मला सांगा, कोतुळ गाव ते राष्ट्रपती भवनपर्यंत तुमचा प्रवास कसा झाला?
आता हा प्रवास म्हटलं तर जो केंद्र शासनाने आम्हाला जो प्रवास दिला तो पूर्णपणे त्यांच्या टोटली त्यांचा खर्च होता. खर्च आमचा म्हणजे शेतकऱ्याचा हा एक रुपयाही खर्च झाला नाही.
नव्हता. बरं बरं हां.
तर हा प्रवास म्हटलं तर इथून आम्हाला एअरपोर्टला बोलवलं.
हम्म.
एअरपोर्टला बोलवल्यानंतर आम्ही तो प्रवास जो विमानाने केला तो प्रवास अगदी असा काय माझ्या असं जन्मातच असा नाही का, पहिलीच वेळ माझी का ह्या प्रवासामध्ये एअरपोर्टला गेल्यानंतर एअरपोर्टवरून आम्हाला दिल्लीमध्ये नेलं.
हम्म, हम्म. बरं बरं हां. हो हो बरं बरं.
दिल्लीमध्ये गेल्यानंतर आम्हाला जी केंद्र शासनाने जी गाडी दिली होती ती मी आत्तापर्यंत मी ही गाडी फक्त रोडवर बघितली होती.
हम्म. हम्म. बरं बरं हां.
फॉर्च्युनर गाडी ही फक्त रोडवर बघितली होती.
अच्छा अच्छा हां.
ती गाडी आम्हाला तिथं गेल्यानंतर आम्हाला जी गाडी दिली, जी गाडी म्हणजे आम्ही 25ला तिथे गेलो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
25 जानेवारीला आम्ही तिथे गेलो. 25 जानेवारी नंतर आम्ही ज्यावेळेस रिटर्न आलो 28 जानेवारीला, तोपर्यंत ती गाडी आमच्याच ताब्यात होती.
बरं बरं. हम्म. हम्म. हम्म.
आम्ही जिथं म्हणाल तिथं आम्हाला नेऊन सोडायची, आम्ही जिथं म्हणाल तिथं आम्हाला हे करायची.
हां हां हां. हम्म.
तो प्रवास असा जबरदस्त होता की मी केंद्र शासनाचं काय मला जे नाही का आभार कोणत्या पद्धतीत मानावं हे काही मला सुचत नाही.
हम्म. हां हां. बरोबर.
हा,
नाही नाही, हे म्हणजे कसं आहे, तुमच्या वाडवडिलांची कृपा, तुमचं नशीब म्हणायचं किंवा तुमचं जे काम आहे जे शासनाच्या लक्षात आले, तर तुमचं प्रगत शेतकरी हा तुम्हाला पहिला पुरस्कार मिळाला आणि एक राष्ट्रपती बरोबर तुम्हाला भोजनाचा संवाद साधण्याचा, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील अकोले तालुक्यातला हा पहिल्यांदाच व्यक्ती का राष्ट्रपती भवनात जाऊन राष्ट्रपती संवाद साधतोय.
हो.
म्हणजे हे कसं निर्माण झालं? तुम्ही तिथं काय तुमचे विषय मांडले आपल्या अकोले तालुक्याविषयी असं काहीतरी बोलले असतील. हम्म.
आता तसं म्हटलं तर आता हा आपण काय केलेला आहे, बायोगॅस केलेला आहे.
हम्म.
हा सर्वसामान्य तळागाळातून हा शेतकरी केंद्र शासन यांनी जर त्या गल्लीतला शेतकरी आज दिल्लीमध्ये नेतला, दिल्लीमध्ये नेला म्हणजे एक मातीला त्यांनी ओळखलं.
हम्म, हम्म, हम्म. हो हो.
कोणी?
हम्म, हम्म.
केंद्र शासनाने ही मातीला ओळखले. मातीला ओळखल्यानंतर मातीतला शेतकरी आज दिल्लीमध्ये नेला.
हम्म. बरोबर बरोबर.
दिल्लीमध्ये नेल्यानंतर ज्या शेतकरी कधी त्याला खुर्ची नसेल, कधी त्याला नीट कपडे घालायला नसेल, नीट असं नाही का, प्रत्येक गोष्टी त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म. हो हो. बरोबर बरोबर.
तर हे केंद्र सरकारने जी ही स्कीम राबवली ती स्कीम माझ्यापर्यंत आणली.
हम्म, हम्म.
मी ती पूर्णपणे तिचं हे म्हणजे घेऊन मी ती चालू केली आणि त्याच्यात इतकं जबरदस्त झालेलं आहे का माझं आता असं आहे का मी म्हणतो ते प्रत्येक शेतकऱ्याने केलं पाहिजे.
बरं बरं. बरोबर आहे.
हे प्रत्येक शेतकऱ्याने, समजा मी आज दिल्लीपर्यंत गेलो, मला आज दिल्लीपर्यंत त्यांनी नेलंय असं मला वाटतं.
हो, म्हणजे आज तुम्ही आज कोतुळमध्ये साऱ्या अकोला तालुक्यापर्यंत किंवा मुंबईपर्यंत आज तुमचं दिल्लीला राष्ट्रपती भवनामध्ये जाताय. हां.
आणि हे असं म्हटलं तर माझ्या गावासाठीच नाही तर माझ्या तालुक्यासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी ही खूपच अशी अभिमानाची गोष्ट आहे का मला आज तिथपर्यंत त्यांनी बोलवलं, तिथपर्यंत त्यांनी मला नेऊन माझा मान सन्मान सत्कार केला.
महाराष्ट्राचं. हो. बरोबर.
खूपच आनंदाची गोष्ट आहे.
बरं. आणि मग आता तुम्हाला जे पुरस्कार मिळाला, राष्ट्रपती सन्मानित केलं, आता तुम्ही आपल्या महाराष्ट्र अकोला तालुक्यात शेतकऱ्यांना काय संदेश आहे याच्यात तुम्ही काय हे करणार का? पुरस्काराचा तुम्हाला मिळाला, पण आता जनते शेतकऱ्यांना काय महाराष्ट्र याच्यातून तुम्हाला असं वाटतंय का नवीन शेतकरी निर्माण व्हावा, माझ्यासारखा प्रत्येक शेतकरी तिथं राष्ट्रपती भवनामध्ये गेला पाहिजे?
निश्चित असं तर मला आहे ना, माझ्या एक मनातून अशी इच्छा आहे का ही स्कीम प्रत्येक शेतकऱ्याने राबवावं, मग तो कुठलाही शेतकरी असू द्या, तो आता मी माझ्या कॅटेगरीतून मी माझ्या कॅटेगरीचं भूषण सांगणार आहे, पण तो शेतकरी ओपन असू द्या, कॅटेगरीत असू द्या, पण त्या शेतकऱ्यांनी ही स्कीम राबवलीच पाहिजे. ही स्कीम ज्यावेळेस आपण राबवणार त्यावेळेस आहे ना तुमचं जंगलतोड थांबणार आहे.
बरोबर बरोबर. हां.
त्यानंतर तुमचं जी महिला आहे, महिला घरामध्ये धुरापासून त्या महिलेची मुक्तता होणार आहे, प्लस तुमची सेंद्रिय शेती होणार आहे.
मुक्तता होणार. हां.
म्हणजे तुम्हाला रासायनिक खत वापरायचं नाही, रासायनिक लिक्विड काही वापरायचं नाही, ते तुम्हाला पूर्णपणे कमी खर्चात ते तुम्हाला ही स्कीम राबवायची.
हां. बरोबर. बरोबर. हां.
तुमचं म्हणजे आता हे जंगलतोड थांबलं म्हणजे पर्यावरणाचा हे झालं.
पर्यावरण. हां ना. हं.
त्याच्यानंतर तुमची सेंद्रिय शेती झाली, ते झालं तुमचं. आता समजा सरपणावरून तुम्ही सिलेंडरवर येतात, सिलेंडरवर आलेत.
हं. हं.
आता सिलेंडर ही अशी वस्तू आहे का पाईप लीक झाला, स्फोट होतात, लहान मुलं घरात असतात, मोठे माणसं असतात, यांचं ते त्यांना ते अपायकारक आहे.
हं. हं. बरोबर. हां. हं. बरोबर.
तसा हा गॅस हा घरात कुठल्याही, हा बायोगॅस कुठल्याही प्रकारचा धोकेदायक नाही.
हं. जो बायोगॅस तो काही याचा हे नाही. हां.
तो लीक असू द्या, पाईप लीक होऊ द्या, शेगडी तिची तुटू द्या, हा कुठल्याही प्रकारचा स्फोटक नाही.
हां, हां. हं. हं. बरोबर. हां.
तर माझं असं म्हणणं आहे का शेतकऱ्यांनी पूर्णपणे ह्या प्रकल्प त्यांनी लक्ष द्यावा आणि पूर्णपणे त्या शेतकऱ्यांनी त्याच्याकडे जावं.
हं. हं. बरोबर. बरोबर. ठीक आहे. भोजने साहेबांनी खूप छान संदेश दिलाय आणि खूप म्हणजे आम्हाला अभिमान वाटतोय. तुम्ही असंच कार्य करत राहा आणि खूप समाजासाठी तुमच्याकडून आता म्हणजे नाही का पुरस्कार मिळाला म्हणजे जबाबदारी वाढते.
हो.
तुमच्यावर खूप जबाबदारी वाढली. आता ते तुम्ही जबाबदारी तुम्ही हे करा, सर्व चांगला संदेश पोटा असेच असे अनेक शेतकरी पण गेले पाहिजे. आणि ह्या रीतीने तुम्ही खूप मोठं काम माझ्या आपल्या अकोले तालुक्याशी नगर जिल्ह्यासाठी एक महाभिमानाची का महाराष्ट्रातून फक्त दोनच जोडपं गेलं, तर महाराष्ट्रातून फक्त दोनच ते नगर जिल्हा आपल्या रामचंद्र भोजने साहेबांना मान मिळाला आहे आणि खूप भारी काम केले.
दोनच.
मग आता पुढचं म्हणजे तुम्ही हे गोष्ट केला तर पुढचं काय प्रोग्राम आहे मग तुमचा?
आता पुढचं म्हटलं तर मी शेतकऱ्यांना ही आता थोडी जनजागृती करणार.
काय हम्म.
आता तो आम्हाला राष्ट्रपती महोदय यांनी जो कालावधी दिलाय तो कालावधी आमचा थोडा अजून पुढे आहे.
हम्म. हम्म.
त्या कालावधीमध्ये आम्ही त्यांना आहे ना, म्हणजे कुठलाही शेतकरी असू द्या, आता त्यांनी आम्हाला सांगितलं तुमचा जिल्हा आउट, तुम्ही जिल्ह्याकरताच नाही मर्यादित राहायचं, तर ही जिल्हा आउट, मग तो नगर जिल्हा असन, पुणे जिल्हा असन, नाशिक असन, ठाणे असन, तर ह्या शेतकऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन करायचे.
हम्म. बर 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 हां. हम्म. हम्म. हम्म.
मार्गदर्शन तुम्हाला ऑफलाईन जरी करता नाही आलं, म्हणजे प्रत्यक्ष जाऊन भेटता नाही आलं, तर ते तुम्ही ऑनलाईन तरी करायचे.
हम्म. हम्म. बर बर
आणि हे प्रत्येक शेतकऱ्याला हा संदेश द्यायचा आहे का तुम्ही हे प्रोजेक्ट तुम्ही चालवा, करा.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
आणि शासन देतं ना, शासन तुम्हाला देतंय, तुम्ही फक्त ते करायचंय, घ्यायचंय.
हम्म. हम्म. बरोबर.
पण आतापर्यंत लोकांचं काय झालं, शेतकऱ्यांचं काय झालं, शेतकरी काय करतो, स्कीम घेतो, राबवत नाही, खाऊन मोकळा होतो.
हम्म. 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 बरोबर. हां हां. अच्छा. मग आता तुम्ही शेतात तुमचा बायोगॅस बसवलाय का?
हो, बायोगॅस आहे ना, चालू आहे आणि हा बघता येईल आणि चालू आहेच म्हणून आम्हाला राष्ट्रपती महोदय यांनी आम्हाला तिथपर्यंत नेलं.
बघताय का आपल्याला? बरं. हम्म, हम्म. ठीक आहे. आपण आता काय करू, ह्या आपण चर्चेत 2 मिनिटं वेळ घेऊया मित्रांनो. त्यांचं बायोगॅस खरंच तुम्हाला हे दाखवायचं आहे का नाही तर तुम्ही म्हणजे रामचंद्र भोजनेंचं काय काम आहे प्रात्यक्षिक त्यांच्या कृतीतून आपण प्रेक्षकांना दाखवा.
हा बरोबर आहे.
तर चला त्यांच्या शेताकडे जाऊया आपण. स्टॉप करा आता, स्टॉप. आपण तिकडे
मागे मागे.
चला. आता रामचंद्र भोजने साहेबांच्या आपण त्या बायोगॅसकडे चाललोय. म्हणजे आता इथं बायोगॅस बसवलं
हा बायोगॅस.
हे याची सिस्टीम थोडीशी मग आम्हाला सांगा बरं, म्हणजे कसं म्हणजे आपल्याला दुसऱ्या शेतकऱ्यांना याच्यातून माहिती मिळेल ना.
आता हा बायोगॅस, बायोगॅस याचे अंतर आहे ना, अंतर याचं 3 घनमीटर येतं, म्हणजे 7 फूट येतं.
बरं हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
रुंदी 7 फूट येते, उंची 7 फूट येते.
बरं. हम्म.
आणि हे आउटलेट आहे, ही आउटलेटची टाकी, इथून पुढं स्लेरी तयार होते.
बरं बरं हां. हम्म.
म्हणजे हे आपण जे शेण टाकतो ते जे कामापुरतं आहे ते, म्हणजे थोडक्यात ही गॅसचं असं आहे, कामापुरतं आहे ते इथं ठेवतं आणि बिगर कामाचं पुढं ढकलून देतं.
बरं हां. हम्म. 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 बरं
आता ही पुढं स्लेरी आल्यानंतर
बरं. हम्म. आता समजा हे शेण कशात याच्यात पडले का उकळले तो?
नाही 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 ते तिथून आलेली मोठे मोठे.
अच्छा, ते तिकडे खाल्लं का? अच्छा, गोठ्यात. हा बरं हां.
मग हे स्लेरीचं आता इथून पुढं जे निकामी याचं ते शेण असते ते निकामी शेण पुढं येऊन याची स्लेरी तयार.
हम्म. हम्म. म्हणजे याच्या आतमध्ये शेण आहे आपल्याला, म्हणजे इथं पोरं बिरं खेळायच्यात का कोणी पडू शकत नाही.
शेण आहे.
हा ती जबाबदारी, कारण काही ठिकाणी कसे असतं बोर घेतात लोक, त्याच्यावर झाकण टाकतात, मुलं हे पडतात.
नाही नाही आता
हे तुम्ही मस्त सिस्टीम केलं बघा मित्रांनो. यांनी कसे तीन असे मोठमोठे प्लेट लावले का जेणेकरून जनावर किंवा लहान मुलं इथे येऊ शकणार नाही. हम्म.
आणि एक याची ना शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, याच्यावर आहे ना, म्हणजे तुम्ही आता ट्रॅक्टर बी घाला, हे तुटणे नाही किंवा याचा क्रॅक जाणे नाही.
हम्म. हम्म. बरं बरं. हम्म.
हे अतिशय असं याच्यात.
बरं बरं. आता समजा इथं आणि त्याच्यात शेण टाकतात का?
हा इनलेट
2 मिनिटं दाखव मला ते जरा कसे.
आणि कमी जागेमध्ये करता येते.
अच्छा अच्छा. आणि याच्यात शेण टाकता का तुम्ही?
हो, याच्यात शेण टाका.
याच्यात शेण टाकून त्या टाकी जाते.
हा, ते टाकी जातं आणि मग ते जे ज्याचा वापर इथं आपल्याला गॅस तयार होऊन जे शेण उरतं, म्हणजे फेल होतं, म्हणजे थोडक्यात जे निकामी होतं ते स्लरी बाहेर फेकतं आउटलेट.
बरं. आणि मग आता याचा गॅस आपल्या याच्यातून वरती न्यायला का?
हा.
बघा मित्रांनो, असा गॅस तिकडे द्यावा लागतो. म्हणजे आपण जे जनावर आपण पाळतो त्याचं म्हणजे शेण बी उपयोग होतं, दूध बी होतं, म्हणजे सगळं कुठं जायचं, फक्त थोडंसं मेन. आणि तुम्हाला महाराष्ट्र सरकार याला काही म्हणजे सबसिडी वगैरे काही देतं का?
हो, आता यांनी महाराष्ट्र शासनाने मला आहे ना जिल्हा परिषदनी 22,000 रुपये दिलेली, आपले सॉरी 4,900 दिलेली आहेत आणि बाकी केंद्र शासनाने मला 22,000 रुपये दिलेली आहेत, असे 27,000 रुपये.
हम्म. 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 बघा बघा. खूप छान. म्हणजे असं बायोगॅस त्यांनी बनवलं याच्यातून. मग तुम्ही तर आपल्या सिलेंडरचा वापर नाही करत घरात?
नाही नाही, सिलेंडर बंद, सरपण बंद.
बघा. हां, म्हणजे सरपंच सिलेंडर बंद. जरी सिलेंडर घ्यायचा तर 900 ते 1000 रुपये सिलेंडरचे भाव झाले. तर तुम्ही सांगा, याच्यात तुम्ही स्वतः उत्पन्न करून तुम्ही घरात गॅस वापरू शकता आणि अगदी सुरक्षित, म्हणजे त्याला कोणाची काही अडचण नाही.
हो.
म्हणजे असं प्रत्येकाने तुम्हाला या माध्यमातून काय संदेश द्यायचा आहे आपल्या शेतकऱ्यांना?
आता ह्या माध्यमातून म्हटलं तर माझी तर इच्छा आहे, हा प्रकल्प लय मोठा नाही, छोटा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हा प्रकल्प पूर्ण शेतकऱ्यांनी राबवावा असं मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
बरोबर, हां. बरं, ठीक आहे मित्रांनो, बघा आत्ताच 26 जानेवारीला आपले राष्ट्रपती
द्रौपदी.
द्रौपदीजी मुर्मू यांना 26 जानेवारीला प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी बोलून त्यांचा सत्कार केला. आपल्या अकोले तालुक्यातील रामचंद्र भोजने प्रगत शेतकरी पुरस्कार त्यांना मिळाला. आज त्यांच्या घरी येऊन त्यांची वास्तू बघितलं, त्यांना शुभेच्छा दिल्या, बायोगॅस बी त्यांचं एक काम बघितलं, त्यांचा हा निसर्गरम्य परिसर या ठिकाणी बघितलं आणि <clears throat> खूपच तुम्हाला भेटून बरं वाटलं. असे प्रकल्प मला असंच शेतकऱ्यांना वाटावं, करावं असे प्रकल्प प्रत्येकाने, म्हणजे जंगलतोड थांबेल, पर्यावरणाचं संतुलन चांगलं राहील. त्या रीतीने सगळ्यांनी असं जर केलं आणि गाय पाळल्या तर गायपासून आपल्या शेणाचा उपयोग होतोय आणि दूध बी होत. हां,
आणि सर, याला जादा शेण लागत नाही.
नाही, किती वेळ टाकता दिवसातून?
आता आमचा परिवार एक 5 सदस्यांचा आहे, तर याला एक दिवसाड 8 ते 10 किलो शेण लागते.
हम्म. हम्म. अरे वा, बघा मग याच्या कमी खर्चाने, कुठला खर्च बाकी खर्च नसतो.
नाही, बाकी खर्च याला मेंटेनन्स कुठलाच नाही.
बघा एवढं एवढं मस्त आहे, छान आहे, आम्हाला तो खूप बरं वाटलं. हे होते रामचंद्र भोजने, राष्ट्रपती पुरस्कार विजेते आणि प्रगतशील शेतकरी आपल्या अकोले तालुक्यातील कोतुळ गावचे. अगदी तुमचं मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद सर.
नमस्कार मित्रांनो, बघा यांची बायोगॅसची इथं टाकी आहे, ही शेणाची टाकताना तिथे, आणि हे बायोगॅसची टाकी असल्यानंतर त्याचा गॅस कसा होतो आणि ते शेगडी कशी चालू होते तुम्हाला त्याच्या प्रात्यक्षिक मी आता दाखवत आहे. बघा हे असे वरती लाईन गेलेली, ही लाईन अशी इकडे गेलेली बघा, इकडे अशी घरापर्यंत त्यांची लाईन गेली. तुम्हाला प्रत्यक्ष ते गॅस कसं चालते ते सर्व दाखवणार आहे. म्हणजे आता नुसतं आपण हे केलं आहे, <clears throat> पण ते गॅस कसा चालतो हे सुद्धा प्रात्यक्षिक आता तुम्हाला मी दाखवत आहे. म्हणजे बायोगॅस हा कशा पद्धतीने चालतो त्याचे प्रात्यक्षिक आपल्याला खास करून आपण दाखवणार. बघा, यांच्या घरापाशी ही नळी आलेली आहे. तर आपण आता आतमध्ये बघा. नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला मी पाठीमागची टाकी दाखवली होती. आता त्यांच्या घरामध्ये आले तर इथली आपण ही पाईपलाईन बघा इथून आलेली. आपण जसे सिलेंडरची पाईपलाईन आहे तशी त्या टाकीची पाईपलाईन आता इथपर्यंत आली. बघा, आता हे आपल्या ताई आणि रामचंद्र दादा बसले. <clears throat> ताई, मला आता शेगडी चालू करून दाखवा बरं. बघा, त्यांनी आता शेगडी चालू केली. आपल्या त्या सिलेंडरचा आणि या शेगडीचा काय फरक आहे बघा, एकदम सेम आहे. पण आपलं कसं आहे, हे सेंद्रिय पद्धतीने आपल्याला स्वयंपाक होणार, सगळ्या गोष्टी होणार. ताई, याच्यावर काय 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 करता तुम्ही?
सगळा स्वयंपाक करते.
सगळा स्वयंपाक येतो. आणि तुम्हाला किती पाणी तापवताय आणि किती दिवस जातं, काय असं लिमिट नसतं का?
पाणी
लिमिट नसतं तसं काय.
हां, म्हणजे कसं असतं, आपण नाही काय आता टाकी संपली बा आपल्या दुसरी आली, तसं कधी होतं का तुम्हाला?
नाही, तसं काय नाही, आपण तिकडे सांडपाणी टाकलं का परत चालू होतं.
अरे बाप, बघा मित्रांनो, किती महत्त्वाची माहिती सांगितली त्यांनी आपल्याला का आपण गॅसची टाकी संपली तर आपण लगेच इकडं टाकी कुठं भेटते कुठं, तसं इथं नाही. इथं फक्त आपण काय समजा आता गॅस आपल्या संपला असं वाटलं तर आपण जाऊन शेण टाकलं लय चालू होतं काय?
हा, लगेच चालू होतं.
बघा, एवढं खूप सुंदर यांनी. आणि स्वयंपाक कसं होतो?
स्वयंपाक चांगला होतो.
हां, म्हणजे किती वेळा आपल्या या गॅसचा आणि याचा काय फरक?
हा जाड आहे. तसं याच्यावर कसं पटकन होतं, 5 मिनिटं उशिरा होतं बा एवढं.
बरं बरं. तर मित्रांनो बघा, तुम्ही जर असं बायोगॅस बनवला तर अशा रीतीने तुम्हाला सेंद्रिय पद्धतीने चांगला गॅस मिळाला नाही. एक झटपटीत म्हणजे आपल्याला झटपट कुठलाही पदार्थ बनवता येईल अशा पद्धतीने हे केलेलं आहे. <clears throat> हे बघा, असं एकदम तुम्हाला जवळ दाखवतो. एवढा म्हणजे मोठा जाळ आहे. आपल्या जे सिलेंडर वापरतो त्याच्यापेक्षा बी मोठे आहे. तर आपण सगळ्यांनी माझं म्हणणं आहे का आपण रामचंद्र भोजने आणि या ताईकडून शिकून घ्यावं का बायोगॅस आपण लवकर लवकर बसून घ्या आणि याला सबसिडी देतात आहे का नाही भोजने साहेब?
हो, सबसिडी आहे ना.
<clears throat> तर बघा, तर आपल्याला कुठलाही कष्ट नाही, कुठल्याही मेहनत, फक्त शेण त्याच्यात टाकायचं आणि गॅस निर्माण करायचं. बघा, तुम्हाला तिकडले दाखवलं तर इथलं अशा रीतीने सगळे प्रात्यक्षिक तुम्ही दाखवले. <clears throat> तर तुम्ही सांगा भोजने साहेब, अजून काही लोकांना वापर करावा किंवा नाही असं.
आणि आता हे समोर नाही का लोक जे आहे शेतकरी त्यांनी हे समोर बघावं आणि प्रत्येक शेतकऱ्याने याचा लाभ घ्यावा.
बरं बरं. <clears throat> आणि पाणी, चहा, सगळं जेवण बनवतं ना?
टोटली पाणी तापवण्यापासून आंघोळीपासून तर डायरेक्ट स्वयंपाकपर्यंत पूर्णपणे.
अच्छा अच्छा. बघा, त्यांनी प्रात्यक्षिक करून त्यावेळेला आता आपण स्वयंपाक सांगितलं, पण स्वयंपाक त्यांचा झालेला आहे, त्याच्यामुळे आता आपण ते प्रात्यक्षिक करून दाखवत नाही. पण यांनी आता ह्या रीतीने खूप छान केलं. चला, तुमचं दोघांचं माझ्या खूप अभिनंदन. शेतकऱ्यांना आपला एवढाच संदेश द्यायचा आहे का आपण जेवढं जेवढं बायोगॅसचं चालू करतात तेवढं हे, आणि आपलं पर्यावरण बी साधन आणि जंगलतोड बी थांबल नाही का?
हो.
<clears throat> चला, तुमच्या दोघांचे खूप खूप अभिनंदन, खूप धन्यवाद.
धन्यवाद.